परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबनेचा काँग्रेसकडून जाहीर निषेध. यातील मुख्य सूत्रधारावर कारवाई करण्यात यावी, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची मागणी. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आल्याने त्याचा सोलापूर शहर काँग्रेसकडून जाहीर निषेध करत त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळाने अप्पर जिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी महिला आघाडीच्या शहराध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, युवक शहराध्यक्ष गणेश डोंगरे, देवाभाऊ गायकवाड, माजी नगरसेवक NK Kshirsagar, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोळू, भीमाशंकर टेकाळे, राहुल वर्दा, लखन गायकवाड, संध्याताई काळे, मीरा घटकांबळे, शुभांगी लिंगराज, तिरुपती परकीपंडला, धीरज खंदारे, परशुराम सतारेवाले, अंकुश बनसोडे, शिवशंकर अंजनाळकर, नागेश मेत्रे, करीमुनिसा बागवान, शिवराज गोरे, दीनानाथ शेळके, मुमताज शेख, विजयालक्ष्मी झाकणे, मुमताज तांबोळी, व्यंकटेश बोम्मेन यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
मनोरुग्ण भाजप महायुती सरकारचा, मनोरुग्ण भाजप महायुती सरकारचा.
ठिकाणी एका मनोरुग्ण व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब यांच्या जे संविधान आहे ते संविधान फोडण्याचा प्रयत्न केला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या मनोरुग्णाला कडक कारवाई झाली पाहिजे. असे अनेक महाराष्ट्रामध्ये नवीन मनोरुग्ण होत आहेत. त्यांना डॉक्टर बाबासाहेबांनी जे लिहिलेली घटना आहे त्या लोकांना मान्य नाही असं ह्यातनं वाटतं आहे. असे कित्येक मनोरुग्ण लपलेले आहेत. म्हणजे आपण बघतो की 6 महिने वर्षाला असं एखादा मनोरुग्ण तयार होतो आणि सरकार मात्र ते मनोरुग्ण असं जाहीर करतात. तर असे किती मनोरुग्ण महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये आहेत हे पाहिलं पाहिजे. संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे, त्या संविधानावर आपला देश चालतो आहे. त्यामुळं संविधान बचाव देश बचाव, संविधानावरच हा देश चालतो. त्यामुळे आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आता एक निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना आणि जे असे मनोरुग्ण आहेत अशांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. ह्या कांड करण्यामागं, संविधान आपटण्याच्या मागं जो खरा मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंडला देखील हुडकून काढावं आणि ज्या महाराष्ट्रभर जे लोकांनी ह्या ठिकाणी संविधानचा अवमान झाला, ज्या ज्या लोकांनी हे निदर्शन केलेत अशा लोकांवरही काय गुन्हे सरकार दाखल करत आहे ते देखील सरकारने गुन्हे मागे घ्यावेत.